त्याच्याकडून गोळ्या घ्यावा लागणार आहे. जडीबुटीवाला देऊ छगन भुजबळ. देवेंद्र भाऊ बसले सागर बंगल्यावर. त्या बुवानी एक जडीबुटीवाला ठेवलाय आता छगन भुजबळ. त्या डोंगरात हिंडत आहे तिकडच्या नाशिकच्या त्या नुसती जडीबुटी गोळा करताय. त्यांच्या हाताला सराटेच लागत येते नाहीत का, सराटे चिमुकाटे, त्याला काय जडीबुटी त्याच्या हाताला लागा नाही एक बी. हे असले त्यांचे ओठले सरकार पागल केलंय मराठ्यांनी. एकजूट सोपी नाही. आपल्यात सगळ्यात मोठा आनंद आहे, बारीक लेकरांपासून तर वृद्ध माणसापर्यंत पहिल्यांदा आपला maratha समाज एकत्र आलाय. मायबाप हो, ह्यो आपल्यासाठी लय मोठा आनंदाचा दिवस. प्रश्न सुटतील, एक बी राहणार नाही. मी आहे ना तुम्हाला सांगतो, आपल्याला म्हणतो ते ओबीसीतून आरक्षणच मिळू शकत नाही. 57 लाख ह्या नोंदी निघालेल्या सरकारनं लिहून दिल्या. पाच पाचच धरा, 50ला 5 नाही गुणा किती झाली? 2.5 कोटी. तरी आपण दीडच धरू, वरचे गाळून टाका 1 कोटी. 1.5 कोटी maratha समाज आज आपला आरक्षणात गेला. एकजुटीचं हे यश आहे आपलं. आता ह्या आंदोलनातून मराठ्याच्या 10% आरक्षण पण मिळालंय, पण ते आपल्याला मान्य नाही, कारण ते टिकणार नाही. maratha समाज मागास सिद्ध झालाय तर तो ओबीसी आरक्षणात 50% घ्यायला पाहिजे होता, त्यांनी घेतला नाही, म्हणून ते आपल्याला मान्य नाही, कारण ते उडणारच आहे. हे बळत बळत रडत पडत निवडणूक होत टिकणार आहेत. बघा तुम्ही लिहून ठेवा.